रामानंदनगरमधील अंगणवाडीचे इम्रान आण्णा स्टाईलने उद्घाटन. रामानंदनगरमधील वॉर्ड नंबर 2 अंकुर कॉलनीमधील अंगणवाडी क्रमांक 17 व 137 चे अनोख्या पद्धतीने उद्घाटन रामानंदनगर ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच सौ सुमय्या कोल्हापुरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी उपसरपंच इम्रान पठाण यांनी अंगणवाडीचे कुलूप तोडून अंगणवाडी खुली केली. यावेळी हा निर्णय लोककल्याणासाठी घेत असल्याचे इम्रान पठाण यांनी सांगितले. अंगणवाडीचे काम पूर्ण होऊन गेली 2 वर्षे पूर्ण झाली असून कॉन्ट्रॅक्टर फोन उचलत नसून व प्रशासन या गोष्टीकडे लक्ष न दिल्याने आम्ही हा निर्णय घेत असल्याचे इम्रान अण्णांनी सांगितले. यावेळी सरपंच सौ सुमय्या कोल्हापुरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून लोकार्पण करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते माननीय संदीप वाघमारे, RPIचे नेते माननीय विनोददादा कांबळे, सामाजिक कार्यकर्ते माननीय शांताराम जाधव, माननीय दीपक शिंदे, माननीय हुजे पिरजादे व अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.
आज रामानंदनगर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. इथं अंगणवाडीची अतिशय दयनीय अवस्था आहे. जी आत्ताची अंगणवाडी चालू आहे ती भाड्याच्या जागेत, एकदम छोट्याशा जागेत लोकांची गैरसोय होत आहे. लहान मुलं येतात, त्यांना रस्त्यावर उभं राहावं लागतं आणि त्यांची व्यवस्था अतिशय निकृष्ट दर्जाची तिथं झालेली आहे. ते पाहून जवळजवळ 1.5 वर्ष झालं, मी ज्यावेळेला रामानंदनगर ग्रामपंचायतीचा उपसरपंच होतो तेव्हापासून आज 1.5 वर्ष झालं मी लोकांना सांगतोय, इथल्या पुढाऱ्यांना सांगतोय, प्रशासकीय यंत्रणेला सांगतोय की याचा लोकार्पण सोहळा घ्या, ज्या पद्धतीनं असेल जसं असेल त्या पद्धतीनं ते देऊन टाका. परंतु आजपर्यंत कुणीही या गोष्टीचा विचार केला नाही. त्यामुळं आज आम्ही असं ठरवलं की इथं जाऊन याची कुलपं तोडून ह्याचा लोकार्पण सोहळा आज आपणच करायचा. त्या दृष्टीनं आम्ही इथं आलेलो आहोत. आणि आम्ही आज लोकांच्या आग्रहास्तव, खूप लोकांनी आम्हाला सांगितलं की अंगणवाडी ही इथं खूप गैरसोय होत्या आणि ते अंगणवाडीचं लोकार्पण करून घ्या. त्या लोकांच्या आग्रहास्तव आम्ही इथं आलो आहोत आणि याची कुलपं तोडून आम्ही हा लोकार्पण सोहळा करत आहे.
नाव सांगा सर.
तर आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे एक सामाजिक कार्यकर्ते Sandeep Waghmare, Republican Party of इंडियाचे आमचे विनुभाऊ कांबळे साहेब आणि आमचे सामाजिक कार्यकर्ते दीपक शिंदे, तसेच आमचे बरेचसे मित्र इथं उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर आम्ही हा सोहळा काही आमचं चुकत असेल, प्रशासकीय यंत्रणेच्या विरोधात करत असेल तर त्याच्या कारवाईस आम्ही सामोरे जाण्यास सुद्धा तयार आहोत. पण लोकांच्या गैरसोयीसाठी हे जे चाललंय हे बघवत नाही, त्यासाठी आम्ही हे पाऊल उचलत आहोत.
Police police police. उघडं उघडं.
इथं सुद्धा स्वच्छतेची थोडी सुद्धा दक्षता घेतली गेली नाही. पूर्णपणे अस्ताव्यस्त सगळं पसरलेलं आहे. हे काम सुद्धा निकृष्ट दर्जाचंच झालेलं आहे असं मला वाटतंय. प्रशासकीय यंत्रणेनं याची चौकशी करावी आणि योग्य ती दखल घेतील असं मला वाटतंय. हे सुद्धा हलत आहे, इथून भेगा पडलेल्या आहेत. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपणाला हे सगळं सर्व करून घ्यावं लागेल. जास्त काही मजबूत नाहीये, त्यामुळं लगेच हे तुटून पडत आहे.
तसं जाते.
इथं जर तुम्ही पाहिलं तर इतकी वाईट अवस्था आहे, इतका उग्र वास येत आहे की आत जाण्यास सुद्धा नको वाटत आहे.
साम्राज्य आहे, साम्राज्य आहे.
इथं घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आमच्या ग्रामपंचायतीचे कर्मचारी उद्याच्या उद्या इथं लावून आम्ही हे सर्व स्वच्छ करून घेणार आहोत. लवकरच या ठिकाणी मी सांगितलेलं आहे, सरपंच मॅडम व इतर लोक ही इथं उपस्थित राहत आहेत.
सुमय्या जहांगीर कोल्हापुरे, सरपंच, ग्रामपंचायत रामानंदनगर. मी आत्ता उभ्या आहे अंकुर कॉलनीतील आमच्या वॉर्ड नंबर 2 मधील नवीन अंगणवाडीची इमारत जी बांधून तयार आहे, परंतु अजूनही आमच्या अंगणवाडी आशा सेविकांच्या ताब्यात ती दिलेली नाही आहे. आत्ता सध्या ज्या वर्गखोलीमध्ये ती अंगणवाडी सुरू आहे, लहान मुलं जात आहेत, ती अतिशय वाईट अवस्थेत आहे. आणि त्यांची बऱ्याचदा मागणी होती की मॅडम, ही अंगणवाडी बांधून तयार आहे, आम्हाला ती आमच्या ताब्यात कधी मिळेल, असा बऱ्याचदा त्यांनी माझ्याकडे तगादा लावला होता. आणि मी आत्ता जिथं उभी आहे तिथं अक्षरशः येण्यासाठी सुद्धा रस्ता नव्हता. तो म्हणजे अतिशय मोठी घाणेरडी अवस्था इथं होती, ती सगळी स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि आज आपण त्या अंगणवाडीच्या इमारतीचा लोकार्पण सोहळा करतोय. आज आपण ती अंगणवाडी आपल्या आशा स्वयंसेविकेंच्या ताब्यामध्ये देतोय.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.